लोक काही टोल करा, काजवे अंधारात उगवतोय आणि थोडे चमकून चमकून दिशाभूल करतोय, पण हा सत्याचा सूर्य आम्ही उगवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानं हे फडफडणारे लोक फडफडू द्या, उद्या जे जास्त फडफडत ते माहीत होऊ द्या, आणि मग आम्हाला काही करायची गरज पडणार नाही. जेव्हा कर्जमुक्तीचा सूर्य निघाला तर यांच्या थोबाडीत मारायला आम्हाला काही करायची गरज पडणार नाही, लोकच त्यांच्यावर जाऊन पडणार आहे. त्याच्यानं त्यांना फार विचार करणं मला वाटतं फार गरजेचं नाही आहे. मी पहिल्या दिवशी थोडा भ्रमित झालो होतो का बाबा कशाला या शेतकऱ्याच्या आंदोलनात आपण विनाकारण पडल्यासारखं वाटत होतंय. कारण शेतकरी जेव्हा मायबाप बोलायला लागतं तो शेतकरी म्हणून बोलत नाही, तो पार्टीचा म्हणून कधी गटाचा म्हणून बोलतो, तेव्हा त्याचं खऱ्या अर्थानं आपल्याला त्याचा ते थोडं त्याचं वाईट वाटतं आपल्याला. असो, मला अजूनही आठवतं की आम्ही ट्रॅक्टर अठ्ठावीस तारखेला घेऊन जायचं ठरलं होतं आणि माझ्या डोक्यात कल्पना आली, म्हटलं चला अठ्ठावीसला गेलो तर आपण एकोणतीसला पोहोचू. एक दिवस जरी चुकला असता तर आंदोलन चुकलं असतं, लक्षात घ्या. म्हणजे आपली एखादा निर्णय थोडा चुकला, निर्णय चुकला असता तर आंदोलनच चुकलं असतं, आंदोलनच झालं नसतं. पण मग कल्पना आली चलता चलता गाडीत का नाही आपण सत्तावीसले ट्रॅक्टर घेऊन निघालो पाहिजे. सत्तावीसले निघालो तर ट्रॅक्टर घेऊन निघाल्यावर अठ्ठावीसची तयारी आणि तो माहोल सत्तावीसलेच तयार होईल. ते कदाचित जर अठ्ठावीसले काढलं असतं तर आपण एकोणतीसले पोहोचलो असतो आणि एकोणतीसच्या पावसानं आपलं आंदोलन थांबवलं असतं. हे निसर्ग कधी कधी सोबत ताकदीनं उभा राहतं, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि मग थोडे आहे असं थोडे अशा बऱ्याच गोष्टी आहे, आंदोलनातला निर्णय असेल काही असेल, जसं आपण म्हणतो ना गाडी रस्त्यानं जात असतो आपण आणि एखाद्या वेळेस आपण न बघता एखादी गाडी टर्न घेतो आणि ॲक्सिडेंट होते, तर ती काही न कळत ते झालेली गोष्ट असते आणि म्हणून त्याला आपण अपघात म्हणतोय. अशा गोष्टी बऱ्याच आयुष्यात मोठमोठ्या नेत्यांच्या घडलेल्या आहे. आपली एक चूक आपण पाहतो, एक चांगला निर्णय घेतला आणि सत्तावीसले ट्रॅक्टर जर काढले नसते आम्ही तर ट्रॅक्टर निघणारच नव्हते. तर चांदूर बाजार, अचलपूर, अमरावती जिल्ह्यातल्या लोकांनी एवढी मेहनत घेतली, ट्रॅक्टरात बसायला कोण तयार हो यावेळेस, पैसे देऊन बसत नाही. म्हणजे पहिला शालूट जर द्यायचं असेल ना तर त्या ट्रॅक्टरवाल्यांना शालूट दिला पाहिजे त्यांना खऱ्या अर्थाने, कारण त्या ट्रॅक्टरनं आंदोलन ज्या ताकदीनं मोठं केलं आणि पैसे घेऊन मला वाटते त्यांनी स्वतः वर्गणी करून सगळं चटणी भाकर सोबत घेऊन त्या आंदोलनात सहभागी झाले. तुमचा प्रदीप बण असेल, आमजारे असेल, तिकडे भोरे, आमचा जाधव, या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली, त्यांचं नाव घेतलं पाहिजे. बल्लूजी जोंजाळ असेल, संजय देशमुख, या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. आणि ट्रॅक्टर आंदोलनाच्या सुरुवातीनंतर का लक्षात घ्यायला सांगतो का का थोडा निर्णय चुकला असता तर आपण तिथं थांबलो असतोय. आणि मी उपोषणाला बसलो, अन्नत्याग आंदोलन सुटलं, त्याच्या अर्ध्या तासानं मला मंडप पडला, धोधो पावसाची सुरुवात झाली.
म्हणजे पाऊस आमच्या नशिबी असा लागला. संभाजीनगरला दीड दोन लाख लोक आपण जमा केले आणि पाऊस दिवसभर चालू होता. कुठं आंदोलन गायब झालं पताच लागलं नाही. आणि हे त्या तिथं जे उपस्थित होते त्यांना म्हणते ना, जे जळतंय त्याला ते कळतं. आता नसणाऱ्या लोकांना काय वस्तुस्थिती. एक जण कोणतरी टीव्हीवर बोलत होता, अरे काय होतंय, भिजाचं होतंय, लढाचं होतंय. म्हणजे हे इथं घरूनच शावरमध्ये आंघोळ करून आले आणि आपल्याला सांगतंय भिजाचं होतं. असे काही लोक असतात. आणि मग इतक्या धोधो पाऊस होता का एकोणतीसला जर आपण पाहिलं, चार गोष्टी आपल्यासाठी फार वाईट ठरल्या. पहिली गोष्ट कोर्टा आडवं आलं, दुसरी गोष्ट आम्ही पाहतोय पावसानं मोठ्या मोठ्या प्रकारचं संकट आंदोलनावर आणून ठेवलं, तिसरी गोष्ट गाड्याच्या ज्या भाड्याच्या ज्या गाड्या आणल्या होत्या, मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रातून दिव्यांग बांधव असेल, पक्षाचे कार्यकर्ते असेल, हे संपूर्ण महाराष्ट्रातून तिथे उपस्थित होते. मला वाटते पुण्याहून किती होत्या डवळेताई? पाच गाड्या तिकडे. हा, हे ट्रॅव्हल्स हे सगळे यांचे भाडे दोन दिवसानंतर वापस. आणि दुसरी कुमत आपण बरं आपण फार सिस्टमॅटिक घेतलं होतं का पहिले दूरचे लोक पहिले येईल आणि जवळचे लोक नंतर येईल, असं व्यवस्थित त्याचं नियोजन केलं होतं. आणि नेमकं काय झालं का यांचं गाडीचं भाडं आपण पाहतोय का दिवस संपत आले आणि यांना परता मार्ग जायचा होता. पण त्याच्या ह्याच्यात ते दुसरी कुमत याची होती, ते पोलिसांनी अडवलं. पोलिसांनी काय केलं का आपला जाम सत्तर सत्तर किलोमीटरवर लागला आणि सत्तर किलोमीटर जेव्हा गाड्या थांबल्या तेव्हा विषयच थांबला ना सगळा. म्हणजे साधारण जवळचा माणूस त्या आंदोलनासाठी येणं फार कठीण झालं आणि नेमकं पोलिसांनी जिल्ह्या जिल्ह्यावर नाकाबंदी करून टाकली. त्याच्यामुळे येणारा जो वर्ग आहे तो तिथंच थांबला. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण हुशारीनं गनिमी कावा केला, आपण म्हणत होतोय की आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरावर चाललोय आणि सगळी पोलीस यंत्रणा मुख्यमंत्र्याच्या घरावर होती. आम्ही आठ दिवस चार वेळेस त्या आम्ही त्या स्थळी गेलो, पाहिलं जा महादेवराव का कुठं बसलो म्हणजे जाम चांगला होईल, ते सगळी रचना आम्ही पहिले केली होती, कारण छत्रपती आपल्या डोक्यात होते आणि म्हणून ते सगळं पाहून आम्ही त्यांना सांगितलं पाच सहा हजार लोक येईल, आम्ही मुख्यमंत्री आले तरी ठीक आहे, नाही तर बावनकुळे आले तर आम्ही आंदोलन सोडून देऊ. पोलीस रिलॅक्स होती बिलकुल, इतना साधा आंदोलन आहे, काय कुठे टेन्शन घ्यायचं. आता त्यांना माहीतच नाही अंदरचा गेम काय चालू आहे. आणि मग अशा सगळ्या ह्याच्यात तुम्ही लक्षात घ्या का ते स्थळ आपण इतकं टॉपचं निवडलं होतं का सगळं जाम झालं होतं. म्हणजे हैदराबाद रस्ता जाम झालाय, तुम्ही टमाटेचं तर पाणीच पडले सगळे, म्हणजे त्या ट्रकात चार पाच ट्रकात तर फक्त फक्त खालून झरे लागले होते टमाट्याचे, म्हणजे एवढा सगळे परिणाम तिथे दिसत होते.
भाऊ बरं का, आम्ही अहिल्यानगर मधून आलो समृद्धी महामार्गाने, वीस किलोमीटर पर्यंत दोन दिवस तिथंच मुक्काम करावा लागला
हे आता हे तसेच थांबले, म्हणजे हे हे तो टोल करणाऱ्यांना हे दिसत नाही, लक्षात घ्या, ह्या गोष्टी आल्या पाहिजे.
आम्हाला. स्थळापर्यंत येतच नाही आलं. अहिल्यानगरच्या ट्रॅव्हल्स.
आणि या सगळ्यामध्ये आपणच आपलं ब्रेक करून टाकले आणि त्यात पोलिसांनी ब्रेक करून टाकला. त्याच्यानं एकोणतीसचा धोधो पाऊस आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी जेव्हा रात्रभर हे सगळे मंगल कार्यालयात शिफ्ट करण्यात मला रात्र चालली गेली, कोणी आमदार निवासमध्ये केलं, कोणी काही.
असं करून तिथं एवढा चिखल होता का ट्रॅक्टर सुद्धा बाहेर निघाले तयार नव्हते. आम्ही ट्रॅव्हल्स जे काढली ते मला वाटतं जेसीबी आणून ते ट्रॅव्हल्स बाहेर काढली. अशा सगळ्या अवस्थेमध्ये पावसाच्या संकटामध्ये थोडं त्याच्यावर, कारण संख्येवर परिणाम झाला का आंदोलनावर परिणाम होणारच आहे. आणि त्याच्यामुळं लोक म्हणत होते तुम्ही इथंच नागपूरला बोलावलं पाहिजे होतं. पहिली मागणी काय, नागपुरात कोणी बोलावलं? अरे नागपुरातच कार्यकर्त्यांनी तर बोलावणार कोणासाठी? व्यवस्था जेव्हा आम्ही सकाळी जेव्हा गेलो तिथं तर तीन चारशे लोक शिल्लक राहिले होते. महादेवराव, आपण जेव्हा निघायच्या अगोदर आम्ही काय निर्णय घेतला होता का जर लोक जर अजूनही जुळले तर आपण रेटून धरू, थांबू. आपल्याला अठ्ठावीस तारखेला मुख्यमंत्र्यांनी बोलावलं होतं ना बैठकीसाठी, कुठे गेलो आपण? नाही गेलो. अठ्ठावीसले बोलावल्यावर आपण गेलो नाही, कारण आम्ही आम्ही त्याच गप सरकार इथं येऊन निर्णय झाला पाहिजे. पण एक सरकारचाही बरोबर होतं का बावीस मागण्या होत्या, कसं काय सगळे बावीस सचिव, त्या खात्याचे सचिव, त्याचे मंत्री, हे सगळे कसे काय येणार? चर्चेतूनच आखरी मार्ग निघतं ना. आपण जेव्हा आमने सामने चर्चा करू, हे नाही तर ते करा. आम्ही जे तीन तास भांडलोय, मग त्याच्यात अजितदादा असेल, नवले साहेब असेल, जानकर साहेब असेल, तुपकरजी असेल, तिकडे जे काही राजू शेट्टी वगैरे, हे सगळ्यांनी भांडलं म्हणूनच त्या चर्चेतूनच एक तारीख आली. आपण मागितलेली तारीख नव्हती, त्यांनी दिलेली तारीख होती. आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे का आंदोलन मागं नाही, पावसानंच अर्ध मागं मागं घेतलं होतं. आणि हे रिपोर्ट आम्ही पाहतोय सरकारपर्यंत गेले होते का आता आंदोलन स्थळीमध्ये गर्दी नाही आहे. हे जेव्हा रिपोर्ट तिकडे गेले तेव्हा थोडं टेन्शन सरकारचं कमी झालं. तरी आम्ही काय सांगत होतोय का आमचे कार्यकर्ते मंगल कार्यात लपले आहेत. दहा मंगल कार्यात आमचे दहा हजार लोक आहेत. साले पोलीस सगळे मंगल कार्यालय शोधायला गेले. आता तिथं कोणीच नव्हतंय, झाकली मूठ सव्वा लाखाची. आता हा जो आम्ही लक्षात घ्या, गनिमी कावा आपण ठेवला का प्रेशर राहिलं पाहिजे. चर्चेला जात असताना प्रेशर असतं तर और मजा आती ती. पण मला असं वाटतं का कधी कधी वाईटातून चांगलं होतं, लक्षात घ्या. काय चांगलं झालं तुम्ही लक्षात घ्या. सव्वीस ते तीस जून दोन हजार सव्वीस आहे, या तारखेचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. हाच आम्ही बच्चू कडूचा तुम्हाला आम्ही सांगतो वचन आहे. त्याचं सोनं करता आलं पाहिजे. एखादी संधी आम्ही पाहतो चुकून जेव्हा येतो चांगली, त्याचं सोनं कसं करता येईल ते आपण खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि मग तीस तारखेला जर सरकार झुकलं नाही, तीस तारखेला जर या सरकारनं आम्ही पाहतोय कर्जमुक्ती जर पूर्ण दिली नाही तर महाकसम या महाराष्ट्रातली एकही रेल्वे चालू देणार नाही, हे लक्षात ठेवा. एक जुलै, एक जुलैची तयारी आत्तापासून करा. आम्ही बगर कार्यकर्त्याचा आणि बगर माणसाच्या किती रेल्वे रोखू शकतं त्याचं प्लॅनिंग आपलं तयार आहे. मी चार दिवस झोपलो नाही, सगळा नकाशा आमच्याजवळ तयार आहे. सरकारनं एवढं स्वस्त समजू नये, लक्षात घ्या. सरकारला वाटत असेल शब्द दिला पाळला काय नाही पाळला काय, पळा लागेल साले हो तुम्हाला, तुम्हाला पळावं लागेल. तुम्ही एवढं स्वस्त समजू नका आम्हाला. आम्ही जरी खानदानी जर राजकारणी जरी नसलो तर खानदानी मात्र आंदोलक आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही साले हो सगळे खानदानी राजकारणी आहे आणि आम्ही खानदानी रा आंदोलक आहे, लक्षात घ्या. माझा मोठा भाऊ शरद जोशींच्या काळात बी एस सी होऊन सुद्धा राजीनामा देऊन आम्ही पाहतोय शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष होते. प्रचंड काम त्यांनी त्यावेळेस केलं. पहिले बी एस सीची बॅच होती पहिली, त्या नोकरीवर लात मारून आम्ही पाहतोय विजयभाऊ कडू यांनी संघटनेचं काम सुरू केलं. मुळातच आम्ही पाहतोय माझ्या दोन ते तीन आंदोलनात माझी माय माझी आई त्या आंदोलनात होती. दोन ते तीन आंदोलनात आम्ही मुख्य आम्ही त्या मंत्र्याचं घर, पालकमंत्र्याचं घर चारही ऐकून घेरलं होते आणि दोन दिवस ताब्यात होते, कुद्या पावळ्या घेऊन. म्हणजे चक्काजाम काय करता, आम्ही मंत्र्याचं घरच पाळायला निघालो. आणि मी सांगतोय आम्ही पूर्ण मंत्र्याच्या आजूबाजूचे घर खोदणं सुरू केले होते, कुदई मारणं सुरू केले. रात्री दोन वाजता कलेक्टर, एस पी सगळा ताफा तिथं आला होता. जे जे काही यांना माहित आहे सुरेखा ताईला, आपण त्या मोघेच्या घरात घुसलो होतोय, त्या मंत्र्याच्या घरात आम्ही घुसलोय आणि मंत्री घरातून गायब, मंत्रीच पळालाय आणि आमच्या घरात घुसलो. त्या बापाचं घर आहे, साले आहे, सरकारचं घर आहे. आम्ही हे सगळं घर दोन दिवस तिकडून मुख्यमंत्र्याचा फोन आला, म्हटलं जी आर हाती भेटल्याशिवाय पाच सहाशे कार्यकर्त्यांना घर घेरून ह्या जे काही आम्ही पाहतो जीवावर बेतणारे आंदोलन आपल्या आयुष्यात आपण आम्ही पाहिलं आहे. महाराष्ट्र सदन दोन दिवस ताब्यात घेतलं आपण. दिल्लीच्या चार यंत्रणा पोलिसांच्या कामी करतं काम करते, त्यांना सुद्धा चकवा देऊन आपण महाराष्ट्र सदनमध्ये दिव्यांग बांधव घुसले आणि तिथं दोन हजार सोळाचा कायदा आपण लागू करून घेतलाय. म्हणजे महाराष्ट्रातल्या माझ्या दिव्यांगानं देशाला दिव्य देशातल्या दिव्यांगांना दोन हजार सोळाचा कायदा पारित करून घेणारी ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची आम्ही पाहतोय भूमी आहे. आणि मग या सगळ्याच्यामध्ये काय टोल करत असेल त्याला जाऊ द्या, आता आपल्याला काय करून घ्यायचं आहे ते लक्षात घ्या. का पहिले काय घेतलं पाहिजे, का होल्ड जे लावल्या जातं बँकेचं ते थांबवलं पाहिजे. मुख्यमंत्र्याला हे सांगावं लागेल, त्यांनी नाही केलं तर पुन्हा आम्ही पाहतोय ते आचारसंहिता हे की आम्ही मानणार नाही, आम्ही कधीही घुसू शकतोय. आणि म्हणून आता जे थकीत कर्जदार आहे ते नवे असू दे का जुने असू दे, त्यांना नवीन कर्ज देण्याचा आदेश सरकारनं काढला पाहिजे. तो आदेश काढला का खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय आम्ही पुढच्या हंगामासाठी तयार होतोय, मजबूतीनं समोर येतोय. हे दोन हजार सहा आणि सातच्या कर्जमाफीमध्ये झालेलं होतं. त्याच्यानं आरबीआयचं एक दहा जुलै दोन हजार तेराचं सर्क्युलर आहे. त्यानं मी बँकेचा अध्यक्ष आहे, मला सगळं त्याच्यातली सगळा सगळं बाहेर काढलेलं आहे, त्याच्यानंतर त्याची पर्वा नाही. म्हणजे एकतीस, आता काही लोक म्हणते आताच पाहिजे होतं, तुम्ही आता केलं असतं तर मजा आली असती. अरे बाबा, आता केलं असतं तर या वर्षीचा कर्जदार तो थकीत नव्हता आहे आणि तो अतिवृष्टीत सापडला शेतकरी, तोच या कर्जमाफीत आला नसता. मग कोणाच्या नावानं बोंबलले असते तुम्ही? पुन्हा बच्चू कडू असं कसं काय केलं तुम्ही? म्हणजे दोन्ही एकूण थापडा मारायचं काम. लक्षात घ्या का याच्या मागचं लॉजिक काय आहे ते लक्षात घेतलं पाहिजे आणि ते आता आपण करून घेतलं पाहिजे. आपल्यामध्ये आपली खऱ्या अर्थानं आपण जे काही आता का-, काय साध्य करून घ्यायला पाहिजे ते आम्ही लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. तीस जून दोन हजार सव्वीस एकतीस मार्चला तो थकीत होतं. एकतीस मार्चला काही लोक एकतीस मार्चला थकीत होते, काही जूनच्या पहिल्या हप्त्यात थकीत होते. कारण जे कर्ज आम्ही पाहतोय का आमची जे पंजाबराव व्याज सवलत योजना आहे, ते तीस तारखेपर्यंत आहे. तीस तारखेच्या आत भरलं तर त्याला व्याज सवलत भेटतं आणि केंद्राची तीन टक्के व्याज सवलत आहे, ते तीस जूनपर्यंत त्यांनी ठेवलेली आहे. आता याचं सोनं कसं करता येईल हे फार महत्त्वाचं आहे. याच्यासाठी दोन तीन आदेशासाठी आपल्याला लढावं लागेल. ते आपण काय केलं लक्षात घ्या का आपण टप्प्याटप्प्यानं गेलेलो आहे व्यवस्थित. त्या समितीचे आपलं काही लेनदेन नाही, आता समितीचा काही संबंध नाही आहे. का संबंध नाही आहे? कारण मुख्यमंत्र्यांना काय बोललंय, मुख्यमंत्री बोलले तीस जून दोन हजार सव्वीस च्या आत कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे दोन गोष्टी झाल्या, एक तर कर्जमाफीची तारीख घेतली आपण आणि कर्जमाफीची घोषणा पण घेतली. घोषणा काय केली, एकतीस तीस जूनच्या आत आम्ही कर्जमाफी करू. म्हणजे कर्जमाफीची घोषणा झाली का नाही झाली? सरळ गणित आहे. पण अक्कल असेल तर समजन ना, आणि नसनच ते घाण ठेवली असेल तर कुठे समजणार आहे कोणाला. आता तुम्ही एक लक्षात घ्या का इथं घोषणा घेतली आपण करून आणि तारीख पण मिळून घेतलेली आहे. आता खरी कसरत इथून समोर आहे. म्हणजे आंदोलनाचा दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आम्ही पाहतोय का हे सगळे कर्जदार कसे येईल, जास्तीत जास्त शेतकरी कसे येईल. मी माझ्या बँकेचं उदाहरण सांगतोय, एकवीस बावीस वीस एकवीसला माझ्या बँकेचं थकीत आहे अठ्ठावीस कोटी, एकवीस बावीसला आहे छत्तीस कोटी आणि ते बावीस तेवीसला आहे काहीतरी चौवेचाळीस कोटी आणि चोवीस पंचवीसला आहे पंच एकशे चार कोटी आणि पंचवीस सव्वीसला आहे सहाशे चार कोटी. तीन वर्षात जेवढं थकीत नाही तेवढं या वर्षात जास्त थकीत आहे. सरकार आपल्यामुळं अडचणीत आलं, त्यांच्यामुळं ते अडचणीत आले. आपल्याला सरकारनं फसवलं नाही, सरकार स्वतःमुळं फसलाय, लक्षात घ्या. हे कोणाला समजून सांगायचं आहे? कारण जर आज कर्जमाफी झाली असती तर आम्ही पाहतोय रनिंग कर्ज माफ झालं का आतापर्यंत? कोणाला आठवतं का? आतापर्यंत जर रीतिरिवाज काय आहे का थकीत कर्ज माफ झाले. आणि मग आता जे आम्ही पाहतोय का हा जो दुष्काळ मराठवाडा वगैरे पश्चिम महाराष्ट्र असेल, काही विदर्भात असेल, हा जो दुष्काळ पडला आणि अतिवृष्टी सगळ्यात जास्त पाहतो का या वर्षात सगळ्यात जास्त झाली. या वर्षात भावही भेटले नाही आणि या वर्षात आम्ही पाहतोय पिकही सुद्धा हाती आलं नाही. त्याच्यानं हे वर्ष त्यांना डावलता येणार नाही. थोडी जर त्याच्यातले हुशार असते तर त्यांनी म्हटलं असतं का ठीक आहे, यही साल में हम माफ कर देते. पण काही बयाड ते जितके मोठे असते तेवढे आपले अकलमंदही असते, लक्षात घ्या. उलट त्यांना दिलेल्या तारखेमध्ये ते फसलेले आहे. आता ती तारीख घेऊन आम्ही पाहतोय ही जे आहे हे माफ कसं करून घेता येईल याच्यासाठी तुम्हाला सतर्क राहावं लागेल. लक्षात घ्या, आंदोलन एका टप्प्यात कधीच संपत नसतं आणि एका टप्प्यातलं आंदोलन चळवळ निर्माण करत नसतं. आंदोलन एकाच दिवशी संपलं म्हणजे ते काही लग्नाचा कार्यक्रम होय का? आले नवरते नवरी मंगलाष्ट म्हटले आणि जेवण केलं आणि गेला घरी, असं थोडं आहे. हो, आता तर सगळ्यात मोठी उपलब्धी आहे का हे सगळे नेते, नाव जरी माझं झालं असेल पण मोठेपणा आम्ही पाहतो या नेत्यांचा आहे, बच्चू कडूचा नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. यांनी मोठेपणा जर दाखवला नसता आणि या आंदोलनात सहभागी झाले नसते तर बच्चू कडू एकटा लढू शकला नसता. हे सगळे आले म्हणून आंदोलनाला यश आलं, हे लक्षात घ्या. हे यांचं मोठेपणा आहे आणि यांच्या मोठेपणामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. हे यशाची लढाई नाही आहे. कोण काय केलं कसं केलं, मी तर पहिलेच सांगितलं होतं की आम्हाला काही पदाचं राजकारणाचं काही करायचं नाही आहे.
काही संबंध नाही आहे. अहो सगळ्याच जण जर राजकारणासाठी सगळ्या गोष्टी करायला लागल्या, पण आशीर्वादासाठी करणारी टीम पाहिजे ना. आशीर्वादासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे देशाला. आम्ही दिव्यांगाचं काम करत असताना एक आमदार मला म्हणत होता, म्हणे बच्चू भाऊ काय त्या दिव्यांगाच्या कामात, त्याच्यापेक्षा चांगलं एखादं मोठं संघटन मजुराचं करा, चालकांचं करा, त्यांची संख्या तरी किती गावात, चार पाच दहा. म्हटलं आमदार साहेब, ज्यांना दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, हे लोक राजकारणासाठी वापरत नसतं, यांचा आशीर्वाद घ्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागत आहे. ही आशीर्वादाची गोष्ट आहे. आणि मग तुम्ही आशीर्वाद सगळ्याच ठिकाणी राजकारण करत असाल, मग त्यांच्यात आणि आमच्यात काही फरक काय हो? पुऱ्या विधानसभेतले माझे भाषणं जर पाहाल तुम्ही तर हे एक भाषण दिव्यांग सेवा संपवलं नाही आम्ही. पुऱ्या पुऱ्या साठ वीस वर्षात चार लक्षवेधी केल्या, एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले, पाच टक्के निधी फक्त महाराष्ट्रात, हिंदुस्थानात कुठेच खर्च होत नाही, फक्त महाराष्ट्रात खर्च होतो. ज्या दिव्यांगांना आम्ही पाहतोय घरचे लोक सुद्धा दुर्लक्ष करत होते. मी राज्यमंत्री झालोय आणि आमचा तो राईस मिलवाला गोंदियाचा मोठा माणूस आला, म्हणजे बच्चू कडू को मिलना है, तो वो कहाँ मिलेगा और उसका नंबर कहाँ मिलेगा. त्याच्या डोक्यात लगेच कल्पना आली, बच्चू कडूचा नंबर दिव्यांगाजवळ भेटल आणि तो दिव्यांगाला घेऊन माझ्याकडे आलं. हे पुण्य या आंदोलनाचे, हे पुण्य आहे. आणि ह्या या विचारातून आम्हाला समोर जावं लागेल. मग आमच्या छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, पूज्य बाबासाहेब आंबेडकर असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, ह्या सगळ्यांनी फार कष्ट केले. एकाच ह्याच्यात सगळं सावून नाही घेतलं, धीरे धीरे करून पहिले तोरणा घेतला आणि साडेतीनशे किल्ले ताब्यात घेतले. एकाच वेळेस ते शक्य होतं का? आणि म्हणून आपण हे लक्षात घ्या, कोण काय करतं, कोण काय बोलतंय, आपण त्याच्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही. मी काय करतो ते फार महत्त्वाचं आहे आणि जे करतोय ते महाकसम इमानदारीनं करतोय, प्रामाणिकपणे करतोय, एवढं लक्षात घ्या. कारण येथं जर प्रामाणिकता तुम्ही संपवली तर मग मात्र काही शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून आता सभागृहाची वेळ संपली ना, हो ठीक आहे. तर आता आपण अधिक लढू, काही गोष्टी अधिक काही सांगायचं आहे नंतर आपण एक अधिवेशन, जानकर साहेब तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या, तुपकरजी आहे, कराडेजी आहे, ह्या सगळ्या लोकांनी, आमचे प्रशांत डिक्कर असेल, सोनार साहेब आहे आणि बळीराजा, सगळ्या संघटना, ह्या सगळ्या लोकांनी फार मेहनत. लहान मोठा हा विषय नसतं, कोणाचे लोक किती आले काय आले हे फार महत्त्वाचं नसतं, ते कसे लढलेत हे फार महत्त्वाचं असतं. तुम्ही लक्षात घ्या, नाही तर संख्या मोजत बसलो तर त्याला अर्थ तरी काय आहे. आम्ही एकत्रितपणे लढलो आणि ते शेतकऱ्यासाठी लढलो, आमच्या पदासाठी थोडं लढलोय. आणि म्हणून हे आता तर पन्नास साठ कोटी आपलं आंदोलन होऊ नये म्हणूनच खर्च होणार सांगतोय. हे आंदोलन बदनाम करेल, शेतकऱ्याचा अपमान केला जाईल, शेतकऱ्याच्या आंदोलनाला आम्ही पाहतो प्रचंड चारही दिशांना बदनाम केला जाणार आणि बदनामी करणारे आपलेच लोक राहणार आहे, दुसरे राहणार नाही. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये लढावं लागेल, जसं छत्रपती लढले स्वतःसाठी, स्वतःच्या विरोधातच किती लढाया लढावं लागलं हे लक्षात घ्या. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये आपलेच लोक आपले शत्रू राहणार आहे आणि त्याच्यातून वाट काढावं लागणार आहे, हे लक्षात घेऊन आपल्याला समोर जावं लागेल. आम्ही कुठेही या सगळ्या आंदोलनामध्ये आता तर सुरुवात आहे हो, आता तर सुरुवात आहे. हमी भावाची लढाई बाकी आहे, पेरणी ते कापणीपर्यंतच्या मजुरीचा मुद्दा आपला बाकी आहे, तुमचं दुधाची लढाई बाकी आहे, कांद्याची लढाई बाकी आहे, द्राक्षवाल्यांची आहे, तो सगळ्या भागातली असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, सगळ्या इकडे आम्ही पाहतोय आमचं वाटोळं झालेलं आहे. आणि मी नक्की सांगतोय, मी आशावादी आहे, माझ्या राज्यातला शेतकरी आम्ही सुखी करूनच स्वस्थ बसू. जेथपर्यंत त्याच्या घरी आनंद येत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही. हे शपथ घेऊन आम्हाला समोर जायचं आहे. आपल्या सर्वांचे आभार. आम्ही खरं तर आपण सर्वांनी इथं आम्ही भेट होतोय, खरं तर कशाने सत्कार घेता, अधिक त्याच्यावर चालले ढोल वाजवाले, म्हणजे अशा पद्धतीचं होणे म्हणून जानकर साहेबांना सांगत होतोय का तुम्ही सत्कार करू नका, चिंतन मंथन बैठक ठेवा. पण ते महादेवराव आहे, म्हणजे ते भोले जेवढे आहे पण त्याच्या गळ्यात एक विषारी साप पण आहे. त्याच्यानं त्यांनी सांगितलं का नाही सत्कारच करायचा आहे आम्हाला. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, पण खरा सत्कार आम्ही खऱ्या अर्थानं तीस जून दोन हजार सव्वीसला केल्याशिवाय राहणार नाही. तो शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या खात्यात पैसे जाऊन तो सत्कार होईल आणि तो सत्कार आम्हाला आमच्या डोळ्यानं पाहायचा.